आमच्या लेकी सुनायला तिथूनच दळणाला भाजीला जावं लागतंय. आता 15 दिवस झाले माझ्या भाषेचा नवरा दारूमुळे वारलेला आहे. दारूचे खूपच अवधे धंदे चालतात आणि आम्हाला खूप वैताग आलेला आहे त्याचा. शासनाने याची दखल घेऊन दारूबंदी तुरंत करावी ही आमची विनंती आहे. आम्ही सांगून सांगून थकलो, पण ते काही मनावर घेते नाही.
मी सिद्धार्थ गंगावणे, दारूबंदी संघर्ष समितीचा अध्यक्ष.
दारूबंदी संघर्ष समितीमार्फत महिलांचा थाळी थाळी मोर्चा आपण आयोजित केलेला आहे. मागील आठवड्यातच आपण पालकमंत्र्यांना निवेदन दिलं होतं, कलेक्टरला पण निवेदन दिलं होतं, पण 4 दिवसा उलटूनही त्यांनी अद्याप काही कारवाई केली नाही. आमचं हेच म्हणणं आहे की सातारा गाव, भीमनगर, भावसिंगपुरा येथील अवैध धंदे त्वरित बंद करण्यात यावे, अन्यथा आम्ही यापेक्षाही मोठं आंदोलन छेडू. प्रत्येक पोलीस स्टेशनला निवेदन देण्यात आले असतानाही पोलीस प्रशासन का त्यांच्यावर कारवाई करत नाही, का त्यांचे बांधील आहेत, हेच आम्हाला शासनाला विचारायचं आहे. पोलीस प्रशासनाने त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी. जर त्यांनी काही कारवाई केली नाही तर दारूबंदी संघर्ष समितीतर्फे एवढं तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. त्यांनी आम्ही कायदा व सुव्यवस्था हातात घेतल्याशिवाय राहणार नाही, एवढं बोलून मी माझे शब्द संपवतो.
सातारा परिसरासहित छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये आज राजरोसपणे अवैध दारू, गांजा इत्यादी धंदे उघडपणे चालत आहेत. अनेक भागातील, जसं की सातारा, भीमनगर, भावसिंगपुरा येथील नागरिकांनी अनेकदा या संबंधी तक्रार देऊनही ते धंदे, अवैध धंदे, दारू इत्यादी अवैध धंदे अजूनही बंद झाले नाहीये. त्या विरोधात या धंद्यामुळे आमच्या महिला, ते स्थानिक महिला, माता भगिनी, मुलींना छेडछाड होणे, मारहाण होणे, शहरात अनेक ठिकाणी नशेखोर तरुणांनी खुना केलेले आहेत महिलांचे इतर बी. तर हे प्रकार हे वाढीस लागले. याला तक्रार देऊनही हे धंदे बंद होत नाही. मग शासन प्रशासन का कुंभकर्णी झोपेत आहे का? तर त्यांना जागवण्यासाठी आज आम्ही दारूबंदी संघर्ष समितीच्या वतीने इथे थाळी आंदोलन करून शासन प्रशासनाला जागवण्यासाठी आलेलो आहोत. जर आजही शासन प्रशासन जागले नाही तर येणाऱ्या काळात पूर्ण शहरभरातून लाखोच्या संख्येने आम्ही इथं मोर्चा काढण्याची आमची तयारी आहे, असा इशारा यांनी.